पितृदोषाचे खास करून लक्षण जर विचार केला तर पहा, त्यांना सद्गती प्राप्त होण्यासाठी निश्चितपणे ते पुण्य त्यांच्या मार्गी येते. जेवढे दान केले जातात त्याच्यामध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ हे मानले गेलं आहे. त्यामुळे ही एक पद्धतीची चिंता व्यथा ही सदैव एखाद्या स्त्रीला किंवा पुरुषालाही आयुष्यभर सतवत राहते. परंतु वर्तमान स्थितीमध्ये अनेकशा घरांमध्ये ही खऱ्या अर्थानं हकीकत आहे आणि हे वास्तवसुद्धा आहे की जोपर्यंत आपले आईवडील हयात आहेत तोपर्यंत त्यांच्या चरणावरती तर कोणी फुल वाहत नाही. ओम सतनाम आदेश गुरुजी को आदेश बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश नवनाथ चौरासी सिद्धो का आदेश अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण पितृदोष याचे लक्षणे आणि त्याच्यावरचे उपाय यावरती मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरं, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्व दर्शकांना, मायबाप, भगिनी, माता, तुम्हा सर्वांना एक विनंती करू इच्छितो की रिसेंटलीच बँटर विथ चेतन या यूट्यूब चॅनलवरती एक पॉडकास्ट हा प्रदर्शित झालेला आहे, ज्या पॉडकास्टमध्ये मी स्वतः अनेक अशा विषयांवरती किंवा अनेक अशा मुद्द्यांवरती मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पितृदोष किंवा ग्रहण किंवा इतरही काही गोष्टी त्यावरती विचाराच्या स्वरूपामध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. तो सुद्धा पॉडकास्ट तुम्ही अवश्यपणे पहा. बँटर विथ चेतन या चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक तथा त्यांच्या व्हिडिओची सुद्धा लिंक मी अटॅच करत आहे, ते तुम्ही अवश्यपणे चेक करू शकता. आता वर्तमान स्थितीमध्ये चालू आहे तो पितृपक्ष. वर्षातनं येणारा हा पितृपक्ष म्हणजे आपल्या होऊन गेलेल्या पूर्वजांची स्मृतींना उजाळा देण्याचे दिवस, ज्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये होऊन गेलेल्या पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मग तर्पण असेल किंवा महाळ असेल, बऱ्याचशा गोष्टी ज्या पितरांना संतुष्टी प्रदान करू शकतात किंवा पितरांना संतुष्टी होईल या अनुषंगाने प्रत्येकजण करण्याचा प्रयत्न हा करत असतो. बरं, आता कलियुगामध्ये पितृपक्ष याच्या विषयामध्ये किंवा याच्या स्वरूपामध्ये जाताना कुठेतरी हा सुद्धा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे की जिवंतपणे असलेल्या आईवडिलांना आपण किती पद्धतीमध्ये आणि किती प्रमाणामध्ये आपण त्यांना सुख देतो. अनेक ठिकाणी आपण पाहतो की पितृपक्षामध्ये प्रत्येक घराघरामध्ये कुणाच्या पितरांविषयी किंवा पितरांचे फोटो जमा करण्याविषयी किंवा पितरांचे फोटो नवीन करून घेण्याविषयी, त्यांना नैवेद्य किंवा पितरांना आवडणाऱ्या वस्तू ठेवण्याविषयी बरीचशी लगबग आपल्याला पाहायला मिळते. परंतु वर्तमान स्थितीमध्ये अनेकशा घरांमध्ये ही खऱ्या अर्थानं हकीकत आहे आणि हे वास्तवसुद्धा आहे की जोपर्यंत आपले आईवडील हयात आहेत तोपर्यंत त्यांच्या चरणावरती तर कोणी फुल वाहत नाही. मग पितृपक्षाच्या वेळेस प्रत्येक फोटोवरती आपल्याला फुले, हार वाहिलेले दिसतात. अनेक वेळा एक पद्धतीची ही मायाच अशी आहे की जोपर्यंत आपले आईवडील हयात आहेत तोपर्यंत त्यांची किंमत आपल्याला कळत नाही. हे वास्तव आहे बरं का, हे रियालिटीसुद्धा आहे. आणि ज्यावेळेस ते या दुनियातनं एक्झिट घेतात, ज्यावेळेस ते या दुनियातनं निघून जातात, तेव्हा खऱ्या अर्थी मग एखादा व्यक्ती किंवा ती स्त्री हादरते, ती भेदरते, तेव्हा तिला जाग येते. आणि मग हा जो केला जाणारा आक्रोश आहे किंवा जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला काही करता आलं नाही, मग ही होणारी जी जाणीव आहे, मग खऱ्या अर्थी जाणीव आहे का, हा सुद्धा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. खऱ्या अर्थी तर गेले किंवा आपल्या घरामध्ये असलेले आईवडील गेल्याच्या नंतर ते गेले याहीपेक्षा जास्त दुःख या कारणासाठी सुद्धा होतं की कुठेतरी ज्याला आम्ही म्हणूयात ना की ती जाग आता येते. आणि याचं सर्वात मुख्य उदाहरण देताना मी जर असं म्हणेल की ते एक पद्धतीची छाया आहे, एक पद्धतीची सावलीच अशी आहे की ती सतत तुम्हाला भेडसावणार आहे की जोपर्यंत ते होते तोपर्यंत मी करू शकलो नाही, किंवा घरातल्या इतर लोकांच्या ऐकण्यामुळे सांगण्यामुळे तोपर्यंत मी त्यांना पाहू शकलो नाही. त्यामुळे ही एक पद्धतीची चिंता व्यथा ही सदैव एखाद्या स्त्रीला किंवा पुरुषालाही आयुष्यभर सतवत राहते. त्यामुळे सर्वप्रथम व्हिडिओची सुरुवात करतानाच मित्र म्हणेल की तुमचे आजी आजोबा असो, तुमचे आईवडील असो, तुम्ही त्यांच्याविषयी काही ना काही करण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. कमीत कमी त्यांना सुख देण्याचा तरी प्रयत्न करा. नाहीतर बऱ्याचशा घरांमध्ये ही कंडिशन आहे आणि अनेक वेळा मी बोलून सुद्धा दाखवलेली आहे की जोपर्यंत घरामध्ये आजी आजोबा किंवा आईवडील असतात, म्हातारा म्हातारी असते, कुठेतरी सडून सडून पडून पडून ते मरतात, परंतु जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही. परंतु ते गेल्याच्या नंतर त्यांना काय हवंय काय नको आहे हे फोटोला दाखवण्यात मग हा कोणता मोठा शहाणपणा आहे, हा अवश्यपणे विचार करा. असो बरं, आता या भागामध्ये लक्षणांकडे आपण वळूयात की पितृदोषाची लक्षणं नक्की कोणते असतात. पितृदोषाचे खास करून लक्षण जर विचार केला तर पहा, अनेक व्यक्तिरेखांचे असे व्हॉट्सअप येतात, ईमेल येतात किंवा फोन येतात की पित्र वारंवार स्वप्नामध्ये येतात, होऊन गेलेले पूर्व स्वप्नामध्ये येणे म्हणजे हा सुद्धा निश्चितपणे गहन असा पितृदोष आहे. सेकंड पॉईंट आहे की स्वप्नामध्ये नाग दिसणे, वारंवार साप असेल, नाग असेल किंवा यांची जोडी असेल ही स्वप्नामध्ये येणे हा सुद्धा पितृदोषाचं लक्षण आहे. जेवत असलेल्या ताटामध्ये वारंवार आपल्याला केस आढळणे किंवा जेवत्या ताटामध्ये केस वारंवार निघणे हा सुद्धा पितृदोष आहे. घरामधल्या वंश हाच मुळामध्ये कुंठित होणे म्हणजे वंशावळीच न वाढणे हा सुद्धा पितृदोष आहे. त्याचबरोबर सतत वारंवार घरामध्ये क्लॅशेस, भांडण, तंटे हे सुद्धा सदैव होत राहणे हा सुद्धा पितृदोष आहे. घरातला स्त्री असेल, घरातला पुरुष असेल हा वाम मार्गाला लागणे, परत स्त्रियांशी संबंधित होणे, परत पुरुषाची स्त्रियांचा संबंध होणे याच्यामागे सुद्धा पितृदोष हा निश्चितपणे मानला गेलेला आहे. त्याचबरोबर घरामध्ये सदैव शुभ मांगलिक कार्यामध्ये विघ्न, बाधा, अडचणी निर्माण होता हे सुद्धा पितृदोष आहेत. त्याचबरोबर लग्नासारखे विषय ज्याच्यामध्ये अनेक ठिकाणी पाहतो लग्न जमते पण लग्न तुटते, काही व्यक्ती एक पस्तीसी चाळीशी ओलांडल्या तरी सुद्धा त्यांचे लग्न होत नाहीत, हा सुद्धा जबर पितृदोषाचीच कुठे ना कुठे लक्षण आहेत. त्यामुळे अनेक वेळा यापूर्वीच्या भागामध्ये सांगितलं, आज इथे सांगत आहे की प्रत्येक पत्रिकेमध्ये आम्ही स्वतः रिअलाईज केलं आहे, पाहिल्यासुद्धा आहेत बरेचसे व्यक्तिरेखेच्या पत्रिकेतले पितृदोष की गहन असे पितृदोष व्यक्तिरेखेला लागू असतात, परंतु जोपर्यंत ते पित्र त्यांना गती प्राप्त होत नाही, ते पुढील योनीमध्ये त्यांचं पदार्पण होत नाही, तोपर्यंत निश्चितपणे हा पितृदोष त्या पिढीसहित येणाऱ्या किंवा आगामी पिढीला सुद्धा लागू होतो, हे निश्चितपणे ही वर्तमान स्थिती आहे. लक्षणांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर अजून खूप काही अशी लक्षणं आहेत जे सांगता सुद्धा येतील, परंतु तुम्ही समजून घेऊ शकता की थोडक्या आणि साध्या स्वरूपामध्ये की ज्या होऊन गेलेल्या पूर्वजांना गती प्राप्त नाही ते निश्चितपणे पित्र किंवा प्रेत या योनीमध्ये आहेत. बरं, आता मग उपाय याच्यावरती काय केलं गेलं पाहिजे हे पण आपण समजून घेऊया. सर्वप्रथम आहे की तुम्ही जिथे पितृदोष शांती केली जाते नाशिक विभागामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी या शांती केल्या जातात.
बरं, आता अवडंबन समाजामध्ये एवढं आहे की खऱ्या अर्थी पितृदोष आहे का नाही हे न पाहता डायरेक्टली शांतिकर्म करण्यावरती अनेक भर हा अनेक ठिकाणी पाहिला जातो. शांतिकर्म जे होतात ते सुद्धा व्यवस्थित होतात की नाहीत होत हे सुद्धा खऱ्या तर एक अचंबित करणारी गोष्ट आहे. अनेक ठिकाणी तर अशा पद्धतीचे शांतिकर्म होतात की ओळीने सर्व लोकांना एकत्रित बसून ते शांतिकर्म एका मंत्राद्वारे केले जातात, हे सुद्धा चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे होणारच वर्तमान स्थितीमध्ये ज्या शांती आहेत पितृदोषाला खास करून या सुद्धा कुठे ना कुठे क्वेश्चन मार्कच्या स्वरूपामध्ये पाहायला मिळतात. ज्या खऱ्या अर्थी होतात, जर होत असतील तर मग फरक का नाहीत, हे बऱ्याचशा गोष्टी याला बिलॉंग करतात. असो, बरं, शांतिकर्म करणं हे महत्त्वाचं आहे का? तर हो, शास्त्राप्रमाणे शांतिकर्म करणं महत्त्वाचं निश्चितपणे आहे. अनेक जण म्हणतील मग त्र्यंबकला जाऊन शांती करावी का? मुळामध्ये असा नियम नाही आहे. होत असेल तर तुम्ही त्र्यंबकला जाऊन तिथल्या घाटावरती नदीवरती ते शांतिकर्म करण्याचा प्रयत्न कराच. सपोज नसेलच होत तर तुम्ही जवळच्या शिवमंदिरामध्ये एका ब्राह्मण देवतेकडे ती शांतिकर्मसुद्धा करून घेऊ शकता किंवा घाटावरती सुद्धा या शांत्या होतात. सेकंड उपाय काय होतो तर पितृदोषावरचा आणखीन एक श्रेष्ठ उपाय मानला गेला की गया या क्षेत्री केली जाणारी पितृदोष शांती. गया या ठिकाणी केली जाणारी पितृदोष जी शांती असते याला विशेष महत्त्व किंवा प्राधान्य हे निश्चितपणे आहे. त्यामुळे गया या ठिकाणी केली गेलेली पितृदोष शांती याला खास करून पितरांना गती प्राप्त होते, हे सुद्धा खऱ्या अर्थी शास्त्र आहे आणि ते खरं सुद्धा आहे. तिसरा मग उपाय कोणता याच्यामध्ये करू शकतो? कारण गया म्हटलं तर तुम्ही बिहार किंवा ज्याला आम्ही म्हणून उत्तर प्रदेश या क्षेत्रामध्ये जाऊन या शांती करावी लागतात. तर दुसरा उपाय काय करता येईल की कुठलं देवस्थान असं आहे का की जिथे या खऱ्या अर्थी शांतीचं कर्म केल्याच्या नंतर इफेक्ट हा खूप लवकर पडेल? तर आपण जर महाराष्ट्रामध्ये असाल तर तुम्हाला जवळचं क्षेत्र म्हटलं तर एक तर नाशिक आणि त्र्यंबकेश्वर तर आहेच, याशिवाय तुम्हाला गोकर्ण म्हणून कर्नाटक विभागामध्ये एक क्षेत्र आहे जिथे महादेवाचं प्राचीन ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपामध्ये शिवलिंग आहे, जिथे खास करून ह्या शांती ज्या पितृदोषाला बिलॉंग करतात या सुद्धा या गोकर्ण क्षेत्री केले जातात, ज्याला गोकर्ण महाबळेश्वर या अनुषंगाने सुद्धा त्याचं संबोधन केलं गेलं आहे. हे कर्नाटक या विभागामध्ये आहे. तुम्ही म्हणाल मग महाबळेश्वर म्हणजे आपल्या जवळच्या सातारा जिल्ह्यातलं महाबळेश्वर का? ते महाबळेश्वर नाही, गोकर्ण म्हणून एक क्षेत्र आहे जे कर्नाटक विभागामध्ये येते, त्या राज्यामध्ये स्टेटमध्ये येते, तिथे सुद्धा पितृदोषाच्या शांती या प्रभावी समजल्या जातात आणि होतात सुद्धा. पित्र अनेक पद्धतीची शांतता तिथे केले गेलेले शांतीमुळे होतात. तिसरा आहे की तुम्ही वाराणसी या क्षेत्री म्हणजे काशी या क्षेत्री जिथे बिंदुमाधव नामक मंदिर आहे त्या ठिकाणी जर पितृदोष शांती केली तर निश्चितपणे तिथे सुद्धा पितरांना उत्तमरित्या गतीही प्राप्त होते, हे सुद्धा शास्त्र आणि धर्म आहे. याचबरोबर असे दुसरे कोणते उपाय आहेत ज्यांना आम्ही या शांतीखेरीज करू शकतो? यापूर्वी सांगितलं, आजही ते सांगणार आहे की तुम्ही तुमच्या पितरांच्यासाठी खास करून जिथे अनाथालय असेल किंवा जिथे वृद्धाश्रम असेल किंवा जिथे जनसमुदाय एकत्रित येत असेल अशा ठिकाणी तुम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. गरिबांना अन्नदानाचा तुम्ही करण्याचा प्रयत्न तुमच्या पितरांप्रती केला गेलेला संकल्पासहित याला सुद्धा विशेष महत्त्व हे निश्चितपणे आहे. कारण जेवढे दान केले जातात त्याच्यामध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ हे मानले गेलं आहे. त्यामुळे तुमच्या पित्राच्या नावाने संकल्प एका ब्राह्मण देवतेकडनं सोडून तुम्ही जर अन्नदान केलं, यथोचित अन्नदान, मी असं म्हणणार नाही की तुम्ही हजारो लाखोच्या संख्येत अन्नदान करा, जसं तुमचं सामर्थ्य आहे, शंभर असेल, पाचशे एक असेल, एक हजार एक असेल, डिपेंड ऑन your capacity, त्या अनुषंगाने तुम्ही अन्नदान करण्याचा पित्रांप्रती तेही संकल्पासहित अवश्यपणे करावा, जेणेकरून या केल्या गेलेल्या अन्नदानाचं जे श्रेय आहे, ते पुण्य आहे, ते या पित्रांना मिळते आणि ते पित्र त्यांना सद्गती प्राप्त होण्यासाठी निश्चितपणे ते पुण्य त्यांच्या मार्गी येते. हा सुद्धा उपाय तुम्ही याच्यामध्ये करू शकतात. त्याचबरोबर सपोज तुमचे पित्र प्रेत योनीमध्ये असेल, म्हणजे काही दुर्घटनाग्रस्त किंवा ज्याला म्हणू कोणत्या असे काही ॲक्सिडेंटल हिस्ट्रीमध्ये गेले असेल किंवा आपत्कालीन मृत्यूयोगामध्ये अशांचं काही निधन झालेलं असेल, तर अशा या पित्रांप्रती तुम्ही खास करून बजरंगबाणसारखे सोबत सुद्धा उपाय हे करू शकता. पहा, बजरंगबाणमध्ये तेवढं सामर्थ्य आहे की तुमच्या घरामध्ये होणाऱ्या त्रासांचं क्षमन करण्याचं, आणि जर बजरंगबली भूत प्रेत पिशाचं यांचं जर क्षमन करू शकतात तर पित्रांचं क्षमन करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट बजरंगबली किंवा त्या साधनेमध्ये तर निश्चितपणे आहे. त्यामुळे तुम्ही बजरंगबाणसुद्धा पित्रांप्रती किंवा जर सपोज तुम्हाला माहिती असेल की जे पित्र आहेत ते कोणत्या दुर्घटनाग्रस्त योनीमध्ये असू शकतात, जेणेकरून ते वेळेच्या आधी गेलेले असतील, तर त्यांच्यासुद्धा नावाने तुम्ही संकल्प करून बजरंगबाणचं पठण अवश्यपणे या पितृपक्षामध्ये करू शकता, जेणेकरून बजरंगबलीची कृपा ज्या अनुषंगाने सर्व देवी देवता यक्ष गंधर्व किन्नर आणि आपल्या मनुष्यावरती होऊ शकते, तर पित्रांवरती सुद्धा ही होऊ शकते. या अनुषंगाने तुम्ही हे पितृदोष यांचे लक्षण आणि उपाय हे आता समजून घेतले. त्याचबरोबर सांगू शकतो की आगामी काळामध्ये आता पहा नवरात्री येत आहे. नवरात्रीसाठी अनेक व्यक्तिरेखा दीक्षा घेण्यासाठी उत्सुक आहेत. खास करून ऑनलाईन पद्धतीने दिल्या गेलेल्या जेवढ्या दीक्षा आहेत त्या दीक्षांचे चमत्कारिकरित्या अनेकांना अनुभव प्राप्त होत आहेत. भले मग ते बजरंगबाण दीक्षा असेल, चंडी कवच असेल, नारायण कवच असेल, शाबरी कवच असेल, गणेश हृदय असेल अथवा हनुमान कवच असेल, ज्या ज्या दीक्षा ज्या ज्या कार्यासाठी ज्या ज्या लोकांनी ग्रहण केल्या निश्चितपणे त्यांचे कार्य कुठे ना कुठे सोयीस्कर होण्यासाठी ही मदत झालेली आहे. याच अनुषंगाने आगामी जे आता नवरात्री येत आहेत या नवरात्रीमध्ये आम्ही चंडी कवची दीक्षासुद्धा आता जाहीर करणार आहोत. मग आता चंडी कवची दीक्षा ही कधी आहे, ती कशी घेतली जाणार आहे त्यावरती आपण थोडक्यामध्ये समजून घेऊयात. चंडी कवचीची दीक्षा ही दिली जाईल दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार येत आहे बुधवार, आणि तृतीया ही तिथी असणार आहे, म्हणजे बुधवारी दिनांक चोवीस सप्टेंबर या दिवशी रात्री नऊ ते दहा या वेळेमध्ये चंडी कवच ही दीक्षा दिली जाणार आहे. बरं, याचा फायदा काय होणार आहे? नवरात्रीचे नऊ दिवस आहेत, निश्चितपणे प्रत्येक रात्रीला हे महत्त्व आहे. ज्या रात्री तुम्ही दीक्षा ग्रहण कराल त्या रात्री तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं अनुष्ठान साधना तर करायची नाहीच आहे. एक तासाच्या या पूर्ण झूमद्वारे दिल्या जाणाऱ्या दीक्षेमध्ये तुम्ही चंडी कवच हे समजवून घेणार आहात, ते तुम्हाला मोबाईलवरती प्राप्त होणार आहे, त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे तुम्ही नवरात्रीचे या नऊ दिवसांमध्ये भले तुम्ही तृतीयाला ही दीक्षा घेत आहात, परंतु चतुर्थी ते नवमी दशमी या दहा दिवसाच्या म्हणजे रिमेनिंग जेवढे डेज आपल्याला मिळत आहेत त्या डेजमध्ये तुम्ही चंडी कवच या नवरात्रीच्या शुभ पर्वामध्ये अवश्यपणे तुमच्या घरामध्ये सिद्ध करू शकता.
चंडी कवच याचे फायदे म्हटलात तर अनेक व्हिडिओज किंवा अनेक असे काही हिंदीमध्ये असेल किंवा मराठीमध्ये असेल हे तुम्ही पाहू शकता. असे काही पॉडकास्ट आहेत, व्हिडिओ आहेत, त्याच्याबद्दल बरीचशी माहिती तुम्हाला दिली गेलेली आहे. चंडी देवीच खास करून ही घरामध्ये असलेले सर्व ताणतणाव किंवा घरामध्ये असलेले सर्व पद्धतीच्या बाधा, पतीपत्नीमधले क्लॅशेस, मुलाबाळांचे असलेले क्लॅशेस, कोणत्याही पद्धतीचे चुकीचे झालेले प्रयोग, ह्या सर्वतोपरी नकारात्मक किंवा निगेटिव्ह एनर्जीपासून तुमच्यासहित तुमच्या परिवाराला सुद्धा प्रोटेक्शन देणारी ही महादेवी आहे, जिला आम्ही चंडी माता म्हणतो. या चंडी देवीचं हे कवच तुम्हाला मी शिकवणार आहे दिनांक चोवीस सप्टेंबर या रात्री. या कवचाची आणखी एक विशेषता म्हणजे हे सुद्धा आहे की तुम्ही हे कवच तुमच्या गळ्यामध्ये धारणसुद्धा करू शकता. स्त्री असो, पुरुष असो, वृद्ध असो किंवा बालक असो, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये चंडी कवच हे तुम्ही आवश्यकपणे धारण करू शकता. चंडी कवच दीक्षा स्त्रियांनी घ्यावी का की फक्त पुरुषांनीच घ्यावी? तर तुम्ही स्त्री असो अथवा पुरुष असो, तुम्ही चंडी कवच दीक्षा अवश्यपणे घेऊ शकता. सेकंड पॉईंट येतो की तुम्ही समोर गुरु जर केलेला असेल, मग गुरु केला असेल तर आम्ही चंडी कवच दीक्षा घेऊ शकतो का? हा सुद्धा बऱ्याचशा वेळा प्रश्न यापूर्वी विचारला गेलेला आहे. तर निश्चितपणे तुम्ही गुरु केलेला असो किंवा गुरु केलेला नसो, ही चंडी कवच दीक्षा ही अवश्यपणे घेऊ शकता. ह्या दीक्षेचं स्वरूप जे आहे हे प्राथमिक पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करा. ही गुरुदीक्षा नाही आहे. गुरुदीक्षेमध्ये काही विधान येतात, काही मंत्र येतात, कानमंत्र येतात, गुरुमंत्र येतात, या अनुषंगाने तो वे पूर्णपणे वेगळा राहतो. याच्यामध्ये तुम्ही मला गुरु म्हणून धारण करत नाहीत, त्यामुळे सर्वप्रथम ही गोष्ट क्लिअर करा की ही गुरुदीक्षा नाही आहे. आणि सेकंड पॉईंट, ही दीक्षा घेण्यासाठी तुम्हाला कुठे येण्याची सुद्धा गरज नाहीच आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही असाल तिथूनच ही झूम या ॲपद्वारे ही दीक्षा लाईव्ह स्वरूपामध्ये हे त्या रात्री तुम्ही घेणार आहात, ज्याद्वारे मी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी प्रदान करणार आहे. ते सर्व ज्ञान तुम्हाला या रात्री दिलं जाणार आहे. ही दीक्षा शिकल्याच्या नंतर तुम्ही रिमेनिंग जेवढे नवरात्रीतले डेज राहतात त्या अनुषंगाने जसं तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही ही तुमच्या घरामध्ये बसून याचं अनुष्ठान करणार आहात. या अनुषंगाने याचा एनरोल हे तुम्ही करण्यासाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्यावरती तुम्ही इन्क्वायरी करू शकता. दक्षिणा असेल किंवा इतरही काही तुमच्या गोष्टी असतील या सर्व तुम्ही याच्यावरती डिस्क्लोज करू शकता. या अनुषंगाने या दीक्षेमध्ये सुद्धा सहभागी होण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. मुळामध्ये तर आता पितृ पंधरवडा हा चालूच आहे, त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की ज्या शांतिकर्म असेल किंवा श्राद्धकर्म असेल, तर्पणविधी असेल किंवा अन्नदानाच्या स्वरूपातले कर्म असेल किंवा दक्षिणेच्या स्वरूपात दिलं जाणारं दानाचे कर्म असेल, याला अनन्यसाधारण महत्त्व हे निश्चितपणे आहेच आहे. सेकंड पॉईंट हा सुद्धा महत्त्वाचा समजून घेणं आहे की जे पितृदोष शांती केली जाते होऊन गेलेल्या पूर्वजांसाठी, तुमच्या वर्तमान स्थितीमध्ये घरामध्ये जो प्रमुख व्यक्ती असेल, वयाने जो व्यक्तिरेखा मोठा असेल, यालाच तो खऱ्या अर्थी अधिकार हा प्राप्त असतो. म्हणजे थोडक्यामध्ये तीन भाऊ आहेत आणि त्यांना त्यांच्या वडिलाची शांती करायची असेल तर त्यांच्यातला जो सर्वात मोठा भाऊ असेल त्याच्या हातूनही शांतिकर्म होणं तितकंच महत्त्वाचं असतं. बरेच वेळा असे काही घटना घडतात किंवा असे काही गोष्टी असतात की जो थोरला भाऊ असेल किंवा मोठा भाऊ असेल तो या सर्व गोष्टी करण्यासाठी कॅपेबल नसेल किंवा तो करतच नसेल, मग धाकट्या भावाने किंवा मधल्या भावाने ह्या गोष्टी केल्या तर चालतील का? तर निश्चितपणे यालासुद्धा कुठे ना कुठे शास्त्रीय आधार आहे, तुम्ही त्या गोष्टी करू शकता. याच्यासाठी जे उचित ब्राह्मण देवता आहे जे सर्व शांतिकर्म करतात त्यांचासुद्धा तुम्ही विचार परामर्श अवश्यपणे घ्या. तुमच्या कुळाधर्म कुळाचाराप्रमाणे किंवा तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे ज्या काही गोष्टी तुमच्या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये केल्या जातात तुमच्या पूर्वजांच्या हेतूने, ते सुद्धा तुम्ही करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. आशा आहे आजच्या भागामध्ये जे मी ज्ञान किंवा माहिती देण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर दीक्षेच्या स्वरूपामध्ये जी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला हे तुम्हाला आवडलेलं आहे असेल आणि कळालेलं सुद्धा असेल. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.